नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी येऊन आपल्याला सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव तसेच रेंटस, फरदड अशा सर्व सर्व क्वालिटी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 7 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव आलेले आहेत. सुपर क्वालिटी कापूस फरदड कापूसला बाजारभाव मिळालेला आहे 6300 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस 7520 रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस 7300 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस 7505 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7495 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, खाजगी बाजारामध्ये सुपर क्वालिटी कापूस 7600 रुपये क्विंटल असा बाजारभाव मिळालेला आहे.